चंद्या सोड, चंद्या सोड मला, चंद्या सोड, अरे चंद्या सोड ना मला,
गप्प का गे? घरी असल्यावर काय म्हणते, मोकळीक मिळत नाही, ही बघल ती बघल. आता हे तर कोण बघतंय तेव्हा. बस.
चंद्या सोड, अरे सोड म्हणतीये ना तू.
काय झालं?
आता आलं का माझ्याकडं?
अयो अगं मग शाळेत जाऊ कुठं मी?
कुठं जाऊ म्हणजे काय, जा की तिच्याकडंच.
हा डोकं हलवू नको बरं का माझं.
अरे चंद्या तुला लाजबीज आहे का नाही, काही डोकं बिकं आहे का नाही? हा, तुझ्यासाठी मी माझ्या नवऱ्याला सोडून आले आणि तू इकडे लबाड धंदे करतोस होय?
अयो ला हा एका झपाट्यात आडवी करेल. नवऱ्याला सोडू दे म्हणलं का मी तुला? हा तुझीच नाटकं तूच आली सोडून.
हाय, इकडे तुझी नाटकं दिसतात आहे मला, काय चाललंय तुझं तर? हा
अयो हे अगं तुझ्या शपथ काय नाटकं केली नाहीत मी.
हा, माझी शपथ घेऊन मार मला.
काय कर अगं बरं काय नाटकं केली का मी? काय नाटकं केली?
काय नाटकं केली?
हा
हा, लय चकोर बनवू नकोस तू.
हा अगं पण शाले मी असं काय केलंय?
हा, काय केलंय मी तुला सांगते ना, काय केलंय तू तर. हा, तिकडं त्या चमेली संग फोटो काढत होता आणि ते पण असले खांद्यावरती हात ठेवून. हा का रे,
अगं शाले कोण म्हणलं तुला?
कोण म्हणलं काय? मी माझ्या स्वतःच्या डोळ्याने बघितलं होय.
हा
मला राग आलता म्हणून मी निघून गेली, नंतर मिट्टी बिट्टी मारली असेल, काय काय केलं असेल तू?
असल आणि बघण्यात फरक आहे.
हं.
काय नाही तुझी म्हणली ना फोटो काढलं तेवढं केलं, बाकी काय नाही केलं तुझ्या शपथ.
हे घाल माझी शपथ आणि मार मला.
अयो आता कसं सांगू तुला.
हा,
हे बघ शाले शांत
शांत भिंत नाही होत मी, नाही बसायचं मला.
बस, शांत बस, सांगतो तुला बस खाली दोन मिनिट सांगतो तुला, बस खाली तुझ्या बस. हे बघ शाले मी काय सुद्धा केलं नाही तू समजती तसं.
हं. तुझी सोय लावायसाठीच आणलं होय तू ती चमेलीला. मी काय कमी करते का रे तुला? हा
अगं सोने मी कुठं म्हणलं तू काय कमी करते मला, पण तुझी बघितलं फक्त फोटोच बघितलं का पुढं काय केलं नाही.
हा, पुढं काय काय केलं असेल मग?
अयो हे बघ ती घरी बिचारी बसली होती, काय कर म्हणा म्हणली, होऊन मला म्हणली कर म्हणा, म्हणून म्हणलं चल बाई तुला फेरफटका मारून आणतो. म्हणून येताना पाहिलं तिला पायाला काय तर म्हणले जरा गार पाय लागते ते, म्हणून पाण्यात बसली बसल्या बसल्या तिला म्हणलं चला फोटो काढावं. म्हणलं आता कशाला नाराज करायचं सोने, खरंच अगं मी तुझ्याशिवाय दुसरं कोण नाही ग माझ्या मनात.
कशाला नाराज करायचं? ती काय बी म्हणेल तू उठसूट चालला जाशील होय.
बर आज तुला वचन देतो, हे चंदुलाला वचन देतो तुला, इथनं पुढं जर मी तुला तिच्याबरोबर दिसलो तर तुला काय करायचंय ते कर.
हा हम्म
हा आता नाराज व्हायचं नाही पिले.
हम्म हम्म
तुझ्यासाठी काय आणलंय गिफ्ट माहित आहे का मी? अशी नाही म्हणायची ना माझ्याकडे. हा
हम्म.
कसं आहे? हा भारी वाटतंय का नाही? हा अरे अरे हा ही बी रुसलं काय माझ्या?
कसं वाजतंय? छुम छुम छुम.
हम्म.
असं का घेतलं असेल सांग बरं? माझी राणी जर मला भेटायला यायला लागली की मला तिची चाहूल लागावी. छम छम छम.
हम्म.
आवडलं का?
हो. अरे चंद्या, मला जसे पाहिजे होते तसेच पैजण आणलेस तू.
हा, हम्म, तुझी चॉईस माहित आहे का मला?
हं? हम्म.
तुला डिझाईन कुठली आवडती, काय आवडती? अरे तुझा आवडता कलर आहे का यात? हम्म, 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 हम्म.
हो. अरे चंद्या, बरं आता आणलीस एवढ्या प्रेमाने तर तूच घालून दे ना.
काय? होय, मी घालू होय. हो. बघ बरं, अशी हसताना किती गोड दिसते बरं, असं वाटतं की हम्म. बरं असं दे इकडं पाय दे बरं इकडं.